मुंबई घाटकोपर होर्डिंग्ज अपघातातील मृतात्म्यांना लातूरात श्रद्धांजली. लातूर दिनांक सतरा मे. मुंबई घाटकोपर होर्डिंग्ज कोसळल्यानंतर चौदाहून अधिक जणांना आपला जीव गमवावा लागला, तर अजूनही शोध बचाव कार्य सुरू आहे. रचनेच्या मर्यादेपेक्षा अधिक क्षमतेचे रचनेचे हे होर्डिंग्ज घातक ठरल्यामुळे राज्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून लातूर येथे शहीद अहमद खान पठाण कृती समितीच्या वतीने शहरातील मुख्य बाजारपेठ गंजगोलाई येथे उभा असलेल्या एल ई डी युनिपोल जवळ या घटनेतील मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. भौगोलिकदृष्ट्या पठारावर असलेल्या लातूरला वाऱ्याचा वेग ताशी अठ्ठ्याहत्तर किलोमीटर इतका अंदाज आहे, तर वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज लावता येत नाही असे हवामान खात्याकडून समजते. लातूर महानगरपालिकेने निविदा मागून होर्डिंग्ज आणि युनिपोलचा कोणताही कायदा नसताना निविदा भरल्या व शहरात सत्तावीस युनिपोल उभा केले. हे युनिपोल लोखंड धातूपासून बनवण्यात आले असून प्रत्येकी एका युनिपोलचे वजन दोन हजार किलोपर्यंत आहे. यांची रचना तोकड्या नटबोल्टवर करण्यात आली आहे, तर जमिनीपासून तीस फुटापेक्षा जास्त उंच हे आहेत. वादळी वाऱ्याचा वेग अनियंत्रित झाला तर युनिपोल उन्मळून पडू शकतात, असे मत शहीद अहमद खान पठाण कृती समितीचे सरफराज सय्यद यांनी सांगितले आहे. तर हे घातक ठरू शकणारे युनिपोल तात्काळ हटवण्यात यावे असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी शहीद अहमद खान पठाण कृती समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शहीद अहमद खान पठाण कृती समितीतर्फे घाटकोपरमध्ये होर्डिंग पडून जे दुर्घटना झाली आणि त्याच्यामध्ये जे सोळा व्यक्ती मृत्युमुखी पडले त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण अर्पण करण्यात आली. आणि जे मृत्युमुखी पडलेले परिवार आहे, जे दुःखात बुडालेले आहेत, त्यांच्यासोबत शहीद अहमद खान पठाण कृती समिती आहे. आणि त्या संदर्भातच जेव्हा ही घाटकोपरची घटना घडली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होर्डिंगसाठी प्रशासन हे जिल्हाधिकारी हे जागे झालेले आहेत. पण लातूरचं जिल्हा प्रशासन जे आहे फक्त नावालाच होर्डिंग काढत आहे. पण लातूर शहरामध्ये सत्तावीस युनिपोल आहेत जे बसवलेले आहेत, ते प्रत्येकी दोन हजार किलो वजनाचे आहेत. आणि ते दोन हजार किलोचे जे वजनी जे युनिपोल आहे ते फक्त नटबोल्टवर उभे आहेत, जेणेकरून ते वादळी वाऱ्यानं जे खाली पडू शकतात. लातूर भौगोलिकदृष्ट्या हा पठार भागावर आहे आणि पठार भागावरचे जे वारे वाहतात ते प्रति तास अठ्ठ्याहत्तर किलोमीटर वागा वेगाने वाहत असतात. तर या वेगासमोर हे युनिपोल तग धरू शकणार नाहीत आणि हे कधी पण पडू शकतात. तर ह्याच्यामध्ये शेकडो युवकांचा आणि जनतेचा बळी जाऊ शकतो. तरी पण महानगरपालिकाने याची दखल घेतलेली नाही.
आपण या लातूरच्या ठिकाणी या होर्डिंगच्या विरोधामध्ये आणि त्याचबरोबर त्या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथं उभा आहोत. आज लातूरमध्ये लातूर जे शांघाय होण्याची लातूरकर वाट पाहत होते, पण त्याचबरोबर आज वादळी वाऱ्यासह इथं सत्तावीस युनिपोल उभा उभा आहेत. ते कुणाच्या आशीर्वादाने इथं उभा आहेत ते लातूरकरांना सर्वांना माहिती आहे. पण प्रशासनानं पण जे काही त्यांना परमिशन दिलेली होती तर लातूरकरांच्या जीविताला काही धोका होऊ नये यासाठी त्या सत्तावीस युनि युनिपोल जे मोठे उभे आहेत तर ते काढून घेण्यात यावे.
लातूरचे जिल्हाधिकारी तथा अतिरिक्त चार्ज मन आयुक्त असलेले जी श्रीकांत सर यांनी शहरात महापुरुषांच्या चौकापासून शंभर मीटर अंतरापर्यंत एकही होर्डिंग लागणार नाही व मी होर्डिंगवाल्यांना परमिशन नाही दूंगा अशा स्टेट ह्याच्यामध्ये खणकावलं असताना काही राजकीय लोकांनी गुत्तेदारांना सहमताने घेऊन हे होर्डिंगचं काम म्हणजे थैमान मांडलेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या होर्डिंगच्या ह्याच्यातून सर्वसामान्य लोकांना बळी जाऊ शकतो हे नाकारता येणार नाही, कारण हे आता सध्यालाही मोठ्या प्रमाणात वारं सुटलेलं आहे, अवकाळी पाऊस चालू आहे. काल परवालाच किल्लारी येथे मोठ्या प्रमाणात वारं सुटलेलं होतं, तेथेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने लातूरमध्ये ह्या गोष्टी घडू शकतात. तर लातूर जिल्हा प्रशासनाला माझी विनंती आहे, लातूर जिल्ह्यामधील शहरात नव्हे तर लातूर जिल्ह्यामध्ये जिथे काही बेकायदेशीर होर्डिंग्स आहेत तिथल्या ग्रामपंचायत असतील, नगर परिषद असतील, मनपा असतील, त्या अनुषंगाने तिथल्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून काढून घ्याव्यात, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व लातूर जिल्ह्यातील होर्डिंग काढण्यापायी मोठा आक्रमक आंदोलन करू शकतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.